उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
राहुरी शहरामधील नगर मनमाड राज्य महामार्गावरती राहुरी कॉलेजच्या जवळ असणाऱ्या साहेबराव गाडे यांच्या साई टायरच्या टायर शोरूमला 15 मे रोजी पहाटेच्या सुमारास विजेचा शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. यावेळी शोरूम मधील लाखो रुपयांचा माल जळून खाक झालाय. 15 मे रोजी पहाटेच्या सुमारास साहेबराव गाडे यांच्या साई टायर या टायरच्या शोरूम मधनं धूर निघत असल्याचे शेजारी राहणाऱ्या एका तरुणानं पाहिलं. त्यानं ताबडतोब शोरूमचे मालक गाडे यांना माहिती दिली. शोरूममध्ये सर्वच चारचाकी वाहनांचे टायर असल्यामुळे आगीनं मोठा भडका घेतला होता. घटनेची माहिती मिळताच राहुरी, देवळाली प्रवरा आणि श्रीरामपूर येथील अग्निशमक दलानं घटनास्थळी दाखल होत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तब्बल 2 तासांच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. यावेळी देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम तसेच सतीश घुले, प्रमोद सुराणा यांच्यासह अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. आगीमध्ये शोरूम मध्ये असलेले 4 नवे ट्रॅक्टरसह चारचाकी वाहनांचे नवे आणि जुने टायर, वाहनांचे स्पेअर पार्ट्स, फर्निचर आदींचं नुकसान होऊन सुमारे 80 ते 90 लाख रुपयांचं नुकसान झालंय असा अंदाज वर्तवण्यात येतोय. आग विझवण्यासाठी राहुरी नगर परिषद अग्निशामक विभागाचे राजेंद्र पवार, विलास गडाख, बाळासाहेब पवार, नंदू मोरे तर देवळाली प्रवरा नगर परिषदेचे भारत साळुंके, सकाहारी सरोदे, सुनील ताठे तसेच श्रीरामपूर नगर परिषद अग्निशामक दलाचे संतोष रासकर, रोहित जाधव, लखन दाभाडे यांनी मोठे परिश्रम घेतलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.